आज गुरसाळे येथे मैदान होतंय, आदतचं मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये येतोय सगळ्यांचा लाडका बैल दशम हिंद केसरी बकासुर. आणि बकासुर येतोय म्हटल्यानंतर सगळ्यांना आनंदी आनंद होतो, कारण की बकासुर नसला की मैदानाला शोभा येत नाही. काल येणार होता परंतु नियोजन थोडंसं झालं नव्हतं, त्याच्यामुळे तो आज येतोय बैल. आणि सगळ्यांचा लाडका बैल म्हटलं की मैदान हे गर्दीनं फुल होतं. आणि आज बकासुर कोणासोबत पळेल? आज बकासूरचा पायरा अंदाजे सांगतोय किंवा जास्त चर्चा सगळीकडे चालू आहे, बैजा दैवत गोवेकर खुटवळकरांचा बैजा, तोच बैजा जो 22 तारखेला पेडगावचं जे मैदान होणार आहे आदतचं हिंद केसरीचं, त्या मैदानात बकासुर आणि बैजा ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. आणि हिंद केसरीच्या 21 तारखेच्या ओपनच्या मैदानात बकासुर आणि घोटचा छोटा सर्जा ही जोडी पळताना दिसेल, कारण राहुल पाटील काल यांनी सांगितलं की बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळेल आणि मथुर आणि तो छत्रपती संभाजीनगरचा राजा शाकीरभाईचा ही जोडी पळताना दिसेल. नक्कीच खूप आनंदाचा दिवस होता कालचा. मथुरने एक नंबर केला, हरण्याने एक नंबर केला, शिरसवडीच्या रायफलनं पण एक नंबर केला आणि घोटच्या सर्जाने पण एक नंबर केला. दोन गाड्यांना समान निकाल देण्यात आला. खूप छान वाटते. बारीक ड्रायव्हर आणि आटील ड्रायव्हर तामखडा यांनी चांगली गाडी चालवली आणि अच्युत ड्रायव्हर यांनी. नक्कीच आज मैदान होते आणि चांगले चांगले मातब्बर बैलं पण येतील आज, कारण काल ओपनचं झालं, आज आदतचं मैदान आहे आणि आदतच्या मैदानात आता खरे चेहरे तुम्हाला दिसतील आजच्या मैदानामध्ये, कारण पेडगावच्या मैदानामध्ये हे चेहरे पळताना चांगले दिसतील तुम्हाला, कारण की जे आज चेहरे फायनल राहतील आदतचे ते तुम्हाला पेडगावच्या मैदानामध्ये नक्कीच कमाल करताना दिसतील. नक्की बघूया, पेडगावच्या मैदानामध्ये एवढं सोपं नाही आहे, परंतु आदतची बैलं खूप पाळतात, सगळ्यांना माहीत आहे, परंतु शिस्त बकासूर सोबतच असते, कारण सरळ पळणे आणि बैलाला खालूनपर्यंत निकालापर्यंत सरळ नेण्याचं काम बकासुर करतोच आदत बैलांना. नक्कीच आज बैजाचा कसपणाला लागेल, कारण तो बकासुर या देवासोबत पळतोय. कारण बकासुर सगळ्यांना माहीत आहे, त्याच्या अनेक विक्रम त्याच्या नावावरती आहेत आणि नक्कीच आज एक विक्रम होईल, आज तो एक नंबर करेल किंवा गुलाल करेल, परंतु एक रंगीत तालीम असेल पेडगावच्या हिंदकेसरीच्या आदतच्या मैदानाची. आणि खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बैलाला बकासुर आणि बैजाला, यांनी आज गुलाल करावा गुरसाळे मैदानात. धन्यवाद.